Sant Tukaram Maharaj हे सतराव्या शतकातील थोर मराठी भक्तिसंत होते. ते वारकरी संप्रदायाचे एक प्रमुख संत मानले जातात. त्यांचा जन्म इसवी सन सोळाशे आठमध्ये पुणे जिल्ह्यातील देहू या गावात झाला. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग रचनेद्वारे समाजाला भक्तिमार्ग, सदाचार आणि आत्मज्ञानाचा संदेश दिला. तुकाराम महाराजांचे जीवन खूपच संघर्षमय होते. त्यांनी अनेक कौटुंबिक आपत्तींना तोंडही दिले, जसं की दुष्काळ, कर्जबाजारीपणा, कुटुंबातील मृत्यू वगैरे. या सगळ्या दुःखामुळे त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग केला आणि अध्यात्माकडे वळले. त्यांनी श्री विठ्ठलाच्या भक्तीला स्वतःला पूर्णपणे समर्पित केलं. त्यांच्या अभंगामध्ये समाजातील अंधश्रद्धा, पाखंडीपणा आणि जातीभेद यांच्यावर प्रखर टीका आढळते. त्यांनी गाथा या नावाने सुमारे चार हजारहून अधिक अभंगांची रचना केली. तुकाराम महाराजांचे अभंग हे साध्या सोप्या मराठी भाषेत असल्यामुळे सामान्य लोकांपर्यंत ते सहज पोचले. जे जे भेटे धावा पंढरीनाथा यासारख्या अभंगांनी भक्तिमय वातावरण निर्माण केलं. तुकाराम महाराजांनी नामस्मरण आणि भक्ती यांना जीवनाचा केंद्रबिंदू मानले. त्यांचा प्रभाव समाजाच्या सर्व स्तरांवर पडला. छत्रपती शिवाजी महाराजांवरही तुकाराम महाराजांचे मोठे प्रभाव होते. तुकाराम महाराजांनी धर्म, जात, वर्ग, पंथ या पलीकडे जाऊन मानवतेचा संदेश दिला. तुकाराम महाराजांचा अंत वेगळ्याच पद्धतीने झाला असं म्हटलं जातं. परंपरेनुसार इसवी सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये ते आपल्या भक्तांसमवेत कीर्तन करत असताना देहातून वैकुंठाला गेले. म्हणजेच त्यांनी आपल्या देहाचा त्याग न करता थेट स्वर्गगमन केलं. याला संजीवनी समाधी असंही म्हणतात. आजही त्यांचे कार्य, अभंग आणि विचार लाखो लोकांच्या जीवनाला दिशा देतात. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आध्यात्मिक विश्व.